विक्रम काळेंनी मराठी ग्रामीण भागात साहित्य संमेलन घेऊन इथल्या कलागुणांना वाव देण्याची भूमिका घेतली आणि सारी बुद्धिजीवी माणसं, साहित्यिक मंडळी आपल्या गावात कशी आणता येतील आणि वडिलांच्या प्रतिस्मृत्यार्थ आपला हा भाग कसा सदर आणि सुखी होईल, बुद्धीनं सुखी होईल हे करण्याचं काम केलं. त्या विक्रम सिंह आपले काळे साहेबांना मी धन्यवाद देतो. आणि त्यांनी खंत व्यक्त केली की संजयजी बनसोडे आणि मी मंत्री झालो. मी काळे साहेबांना एवढं सांगेन की तुमचंही स्ट्रगल चांगला आहे. आम्ही आज मंत्री झालोय, तुम्ही लवकर मंत्री होताल अशा शुभेच्छा देतो मी तुम्हाला. आणि सभागृहामध्ये शिक्षकाच्या बद्दल पोटतिडकीनं बनसोडे साहेब हा माणूस अतिशय हृदयातनं बोलतो, तिथं पक्ष आणि बिक्ष काही विचार करत नाही. त्याबद्दल इंतजार का फल मीठा होता है. आम्हालाही मिळालं नसतं, आम्ही आमचं घर बांधलं नसतं ना तर आम्हाला कुणीच केलं नसतं. आज सुदैवानं माझ्या पहिले पक्षाचे आमदार देखील बाबासाहेब पाटील इथेच आहेत आणि मराठवाडा भूमी देखील माझी कर्मभूमी आहे. बनसोडे साहेब, पहिला रिझल्ट मला मराठवाड्यानं दिला, दुसराही रिझल्ट पुण्यानं दिला आणि तिसरा रिझल्ट देखील मराठवाड्यातनं दिला, गंगाखेडनं. आणि माझी इच्छा आहे की खासदार होऊन मराठवाड्यातनं जायचं आहे. ज्यावेळेस उस्मानाबादच्या पाण्याचा प्रश्न आला त्यावेळेस मी सभागृहात एकट्यानं सांगितलं होतं की उजनीचं पाणी मराठवाड्याला दिलं पाहिजे. तेव्हा खाजगी दादा बिदा मला म्हणले, तुला सांगतो गंमत कसं काय करायचं आहे ते. दादाला म्हणलं तुमची सासरवाडी कुठले? उस्मानाबाद आहे. मग वहिनीला जाऊन तक्रार करेन की दादा असं असं करतंय म्हणून. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, इथला पाण्याचा प्रश्न मराठवाड्याचा सुटला पाहिजे. आणि मराठवाड्यातल्या जनतेला माझी विनंती आहे, पश्चिम महाराष्ट्राचं काहीतरी शिकलं पाहिजे. बनसोडे साहेब, आमच्या माझ्या तालुक्यातून ज्या येतोय तिथं जवळजवळ नव्वद टक्के I S आणि I P S पोरं माण तालुक्यातली, सातारा जिल्ह्यातलीच आहे. I S आणि I P एसचं प्रमाणाचं प्रमाण जास्त आहे. तिथं आमच्यात एक एकर शेती असली तर दुधाचा धंदा करून एक मुलगा यू पी सीला जातोय, एक मुलगी एम बी एला जाते आणि दुसरा मुलगा राजकारण करतोय. हे मराठवाड्यानं केलं रणवरे साहेब तर आपल्याही भागाचा अभ्युदय झाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर काय होतंय, चर्चा करत बसतोय, स्टार खातोय आणि चर्चा करतोय. मोदी साहेबाचं काय चाललंय, पवार साहेबाचं काय चाललंय, सोनिया गांधीचं काय चाललंय, अरे तुझ्या इथलं काय चाललंय ते बघ ना पहिलं तुला. आणि ह्यामुळं आपलं वाटोळं झालं. बहुजन समाजाची मुलं I S I P S मध्ये कमी आहेत. आम्ही आमदार आहे, मंत्री आहे, पण खरं बनसोडे साहेब सरकार कोण चालवतो? धानोरकर मॅडम तुम्हीच चालवता ना?
म्हणून आपली पोरं शेतकऱ्यांनो I S I P S झाली पाहिजे, संपादक झाली पाहिजे आणि आमदार खासदार बी झाली पाहिजे आणि मंत्रीही झाली पाहिजे. ही या साहित्य संमेलनातून घेण्याचं काम केलं पाहिजे. वसंतराव काळे हा चळवळीतला आलेला माणूस, टी एम कांबळेंनी त्यांचा सत्कार ठेवला होता आणि मी लहान होतो, आम्ही नुकतंच संघटन वाढवत होतो, त्यावेळेस मीही त्यांचा सत्कार करायला गेलतो. आणि काळे साहेब, आम्ही पक्ष कुठलाही असू द्या, पण आमदारकीला म्हणून आम्ही तुम्हाला आशीर्वाद दिलाय, मदत केलेली आहे, साथ दिलेली आहे आणि इथून पुढं तर आम्ही तुम्हाला मदतच करणार आहे. अजून आम्ही दोन्ही बाजूला मी नाही, मधीच आहे, पण आम्ही म्हणल्याशिवाय महाराष्ट्र बांधणार नाही हेही तुम्हाला सांगतो. आम्हाला घेतलं पाहिजे तुम्ही, आम्ही असं मागून घेणार नाही. आता बनसोडे साहेबांची माझी रात्रभर चर्चा झाली ट्रेनमध्ये येताना. आम्ही स्वाभिमानानं जगणारी माणसं आहे. छत्रपती शिवाजीराजे, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारी माणसं आहे. आम्ही कुणाचंही आलं म्हणून मागं लागून जाणार नाही. आम्ही आमच्या हिमतीनं बनवणार. आज बनसोडे साहेब चार राज्यात बाबासाहेब पाटील ह्या पक्षाला मान्यता मिळाली. अठ्ठावीस नगरसेवक गुजरातला आहेत माझे, आसामला आहे, कर्नाटकात आहे. मग आमचा पक्ष छोटा आहे, परंतु आम्ही नेटका आहे हे लक्षात ठेवा. म्हणून स्वाभिमानाच्या दृष्टीनं विक्रम काळे, मी भाऊ म्हणून तुमच्या मागं उभा आहे एवढं मी सांगू इच्छितो. आणि आदरणीय बनसोडे साहेब, निशिगंधा वाळेताईंचं भाषण ऐकायचं आहे. माझ्या शुभेच्छा आहेत, तुम्ही प्रयत्न करत राहा. आणि शिक्षकांना मी अभि अभि आभार मानेन तुमचं की असा एक चांगला माणूस पुन्हा देखील सभागृहात टाका. मी मंत्री होतो पण माझ्यापेक्षा हुशार ते आहे. काही गोष्टीत मला कमी पडलं तो विक्रम काळेला विचारायचो मी. विक्रम काळे सांगणार, जानकर साहेब असं उत्तर दिलं पाहिजे. म्हणून शिक्षकांनो, पोटतिडकीतला एक बहुजन समाजातला तळमळीतला माणूस, हा माणूस तुमचा प्रतिनिधित्व करतोय, त्याला संधी द्या. काळजी करू नका. मंत्रीपद पळत येतंय, आपण मंत्रीपद मागत जायचं नसतं, तेच पळत आलं पाहिजे असा बंदोबस्त करायचा असतो. आणि एक दिवशी विक्रम काळे या राज्याचे शिक्षण आणि कॅबिनेट चांगले मंत्री होतील. नाहीच तुम्ही करणार तर माझंही पुढच्या बारीने वीस पंचवीस आमदार येतील, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करीन. एवढी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो.